सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णवपासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नासपासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नासपासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नासपासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
कवठेमहांकाळ वकील संघटनेच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट टी डी पाटील साहेब, उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट दीपक यमगर साहेब, महिला उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट सविता पवार मॅडम, सचिवपदी ॲडव्होकेट सचिन चव्हाण साहेब यांची निवड करण्यात आली. यावेळी वकील संघटनेचे ज्येष्ठ सदस्य advocate Himmatrao Pawar, advocate V S Kadam, advocate K K Koli, advocate S D Poddar, advocate Dinesh Kothawale, advocate Satish Patole, advocate C A Kulkarni, advocate A L Purohit, A B Hakke, advocate Vijayratna Atpadkar, advocate Ramakant Patil, Amol Kshirsagar, advocate Omkar Gurav, advocate S V Hiremath, advocate U B Umranikar, advocate Prithviraj Patil, advocate Sagar Patil, advocate Anis Dange, advocate Vaishali Chavan, advocate Manisha Shete, advocate Vidya Patil, advocate Suresh Shinde, advocate Mahadev Mali, advocate Sagar Patil, advocate Atul Pawar उपस्थित होते.